नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हूं मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय सोयाबीनच्या पिकावर कीड नसताना सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे अथवा नाही? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकावर कीड नसताना सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे अथवा नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत जरूर पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या सोयाबीनच्या पिकावर सध्या कीड दिसत नाही आणि आमचं सोयाबीनचं पीक हे सध्या पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यानचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये की सोयाबीनच्या पिकात कीड नाही, तर मग कीड नसताना सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे अथवा नाही? तर बघा मित्रांनो, यावर्षी झाले कसं की पाऊस हा खरीप हंगामात थोडा लवकर पडला आणि त्याच्यामुळं आपण सोयाबीनची पेरणी केली. सोयाबीनचं पीक नंबर एक आहे, जबरदस्त आहे आणि उघडीप दिल्यामुळं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला किडींचा प्रादुर्भाव दिसत आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव सुद्धा दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या सोयाबीनच्या पिकावर कीडच नाही तर मग सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी करायची अथवा नाही? कारण कीटकनाशकाचं काम काय असते की पिकावर असणारी कीड नष्ट करणं, पण आपल्या पिकावर कीडच नाही तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी घ्यायला पाहिजे अथवा नाही, या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, सोयाबीनच्या पिकामध्ये किडींचे दोन प्रकार आहेत. एक आहे दृश्य कीड, एक आहे अदृश्य कीड. जी कीड वरून दिसते, ज्या किडीमुळे पानं पोखरल्यासारखी वाटतात आणि आपल्याला जी कीड ओळखू येते ती असते मित्रांनो दृश्य कीड. आणि जी कीड आपल्याला ओळखू येत नाही पण ती आतून झाडाला पोखरते, त्या किडीला अदृश्य कीड म्हणतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला जर आतून अदृश्य कीड पोखरत असेल, आतून खोड माशी लागली असेल तर हे आपल्याला ओळखायला बराच काळ जातो आणि तोपर्यंत आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असते. म्हणून मित्रांनो, कीड असो अथवा नसो, जर आपलं सोयाबीनचं पीक हे पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल तर जमिनीत ओल पाहून, वातावरणात ओल बघून तात्काळ या ठिकाणी आपण आपल्या सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायलाच पाहिजे. आणि ही फवारणी काही जास्त महागडी नाही, यात इमामेक्टाइन बेन्झाईट किंवा आपण क्लोरोपायरीफॉसचा वापर करतो, म्हणून जरूर यापैकी एकाची निवड करा. सोबत मित्रांनो एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिकचा वापर जरूर करा. सध्या पाऊस कमी आहे, भविष्यात जोरदार राहणार आहे, म्हणून बुरशीनाशकाचा वापर क्रमप्राप्त आहे आणि याला काही जास्त खर्च येत नाही. म्हणून म्हणतोय की कीड असो नसो, बारा भानगडी नको आपल्याला. डायरेक्ट आपण सोयाबीनच्या पिकामध्ये कीड असताना नसताना आपण कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. महत्त्वाचे आपल्या प्रश्नाचं उत्तर की कीड न असताना आपण फवारणी करतो, पण कीड नसताना फवारणी करायची का नाही, तर कीड नसताना शंभर टक्के सोयाबीनच्या पिकात फवारणी करा. हा व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.